बनला त्या लोकांचा अजून दवाखाना सुद्धा बंद
आपण जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा आपण डॉक्टरांवर सगळा पेशंटचा हवाला सोडलेला असतो, कारण आपण देव तर नाही बघितला प्रत्यक्षात, पण आपण डॉक्टरांनाच देव मानतो व त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण पेशंटला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. परंतु इथं जी दुर्दैवी घटना घडलेली आहे दीनानाथ हॉस्पिटलमध्ये, ती जरा यापेक्षा वेगळीच आहे. म्हणजे अक्षरशः इथे डॉक्टरांवर विश्वास ठेवावा की नाही माणुसकीच्या नात्याने, किंवा डॉक्टरांना देव मानावं की दानव, हा अक्षरशः इथे घडलेल्या प्रकारावरून सिद्ध होतोय. गेल्या दोन दिवसापूर्वी इथे गर्भावस्थेमध्ये एका आलेल्या महिलेला डॉक्टर इथल्या हॉस्पिटलने व इथल्या डॉक्टरांनी दहा लाख रुपये न भरल्यामुळे त्या महिलेला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले व त्या महिलेचा अपत्यांना जन्म देता देताच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना या हॉस्पिटलमध्ये घडलेली आहे. तर या हॉस्पिटलमध्ये जी घटना घडलेली आहे दुर्दैवी, त्याच गोष्टीला न्याय मिळण्यासाठी, त्या महिलेला न्याय मिळण्यासाठी किंवा तिच्यासारख्याच अनेक इथं ज्या घटना घडलेल्या आहेत त्यांना न्याय मिळण्यासाठी आज इथे वेगवेगळ्या पक्षाचे लोक देखील आलेले आहेत व या अन्यायाविरोधात, या डॉक्टरांविरोधात, या हॉस्पिटल विरोधात जो इथे नारेबाजी चाललेली आहे ते आपण बघताच आहात की त्या
आम्ही भिसे कुटुंबियांवर हे त्यांच्या दुःखाला सांत्वन करण्यासाठी आज आम्ही आम आदमीचे सगळे लोक आलोय आणि इथे हे करतोय. एक वर एक रुपये भाडेतत्वावर ही जागा घेतलेली आहे दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटल. आज इथे बरेच रुग्ण येतात आणि जनतेचा पैसा येतोय आणि आज कुठलाही पेशंट आला तर त्याच्यावर उपचार करायच्या आधी तुम्ही दहा लाख रुपये वगैरे असे मागताय, तर ही खूप लज्जास्पद गोष्ट आहे. आणि आज ज्या ब- भगिनीला जी इथे उपचार न झाल्यामुळे तिला दोन तीन हॉस्पिटलमध्ये फिरून तिला रक्तस्राव वाढला आणि त्यात तिला दोन मुलींना जन्म दिला आणि त्यांना आ- आज मृत्यू अ, स्वीकारावा लागला. ही ही या हॉस्पिटलच्या चुकीमुळे झालेली खूप मोठी चुकी आहे आणि ती भरून न निघणारी आहे. त्याच्यासाठी आम्ही आज सगळे मिळून आम आदमीच्या लोकांनी निषेध केलेला आहे.
ते काय सांगताल की त्या भगिनीला ऍडमिट करण्याच्या अगोदर दहा लाख रुपयाची मागणी करण्यात आली होती, त्याबाबतीत काय सांगणार तुम्ही?
जय भीम, जय संविधान. माझं नाव किरण शेख आहे. मी वुमेन्स इंडिया मुवमेंटची प्रेसिडेंट आहे, नॅशनल ह्युमन राईट्सची महाराष्ट्र चीफ आहे. सगळ्यात आधी तर हे आपले ह्युमन राईट्सचं व्हायलेशन आहे. कॉन्स्टिट्युशनल राईट्स आणि फंडामेंटल राईट्स आपल्या सगळ्यात गोष्टीचं व्हायलेशन आहे. आणि दरवर्षी म्हणजे हे जे प्रोफेशन आहे डॉक्टरांचं, ते नोबेल प्रोफेशन नाही का, म्हणजे अ, अ, कुठलं म्हणतात त्याला, हेल्थ वेलफेअरचं, हां, त्यातल्या ते नोबल प्रोफेशनमध्ये आले.
हेल्थ वेल
नोबल प्रोफेशनची जबाबदारी काय असते पहिले? आणि प्रत्येक वेळेस जी आर निघतो, एक कोटा असतो त्यांच्यासाठी खास.
हो
मग त्या कोट्या अंतर्गत ते वहिनीला का तुम्ही अ, तिचा हे केलं नाही इलाज? आणि शिवाय दहा लाखची नाही, पहिले तर तिला वीस लाखची मागणी केली होती, नंतर दहा लाखवर आला. दहा लाख नंतर त्यांची जी लँग्वेज होती डॉक्टरांची, ते बोलले तुझ्याकडे दहा लाख नाही ना तू ससूनमध्ये जा. हे डॉक्टर लोकांना कुणी अधिकार दिला बोलायचा?
हो हो
पेशंटचा राईट्स आहे ते. आम्ही कुठेही, आम्ही कुठे तुमचं महात्मा फुले योजना, राजीव गांधी योजना, शिवाय धर्मोत्पादक एक कोटा ठेवलेला असतो गरीब लोकांना फ्री. पण तुम्ही तर नेहमी तुम्ही बोर्ड वाचला ना, फुल असतो, आयसीयू फुल आहे.
बरोबर
मग अर्जंट जे पेशंट असतात, आता तुम्ही एक स्लोगन देते, म्हणजे गव्हर्नमेंट जे आता सत्ताधारी आहे त्यांनी आता काय झोपलेलं का, त्यांच्या कानावर जू रेंगत नाही का? त्यांनी येऊन इथं हे करायचं नाही, फक्त आंदोलन करतात त्यांचे लोक येऊन. ते सत्ताधारीवर आहेत, मग ते लोकांनी येऊन इथं ऍक्शन घेतला पाहिजे ना त्यांच्यावर. प्रोफेशन डॉक्टर म्हणजे आपण एक दुसरं देव म्हणतो त्यांना, आपलं जीव वाचवणारा. आता ते म्हणतात ना, ब- बेटी पढाओ बेटी बचाओ, तर मी म्हणते खिसे कापो और खिसे बच भरो. मग त्याच्यावर काय पुन्हा अपेक्षा करणार? दवाखानाच मी तर म्हणते बंद आणि नाही का जे व्यवस्थित चालवणार त्यांच्या हातात द्या.
Thank you.
दोन चार महिन्यापूर्वी माझे स्वतःचे दाजी होते, पाच सहा दिवस आम्ही ऍडमिट केलं आणि त्यांची मुलं खूप लहान आहेत. दहा दिवस त्यांना आयसीयूवर ठेवलं, व्यवस्थित होतील हे होतील, आणि नंतर सिटी स्कॅनला फार एंडिंगला नेलं. त्यांचा ज्यावेळेस बीपी चार पाच पंधरा झाला त्यावेळेस नेलं आणि माझे दाजी गेले. म्हणजे ह्या अशा गोष्टी दर महिन्याला इथं घडत आहेत. प्रत्येक नागरिक तर मला सांगत आहेत ह्या हॉस्पिटलमध्ये अशा घटना घडत आहेत, हे लवकरात लवकर थांबवलं पाहिजे.
मुळामध्ये तुम्हाला माहीत असेल की सत्ताधारी आमदाराच्या पी एची मिसेस होती आणि त्यांना उपचार नाकारलेला आहे आणि फार तुमचं मंत्रिमंडळातून असेल, मंत्रालयातून फोन येऊन सुद्धा हॉस्पिटलला जुमानलं नाही, हे सर्रास चुकीचं आहे. मुळामध्ये हॉस्पिटलची चूक आम्हाला काय दिसतीये की डिपॉझिट मागणं किंवा ॲडव्हान्स मागणं हेच बेकायदेशीर आहे आणि ह्याची जनजागृती म्हणून आम्ही मोर्चा आमचा केलेला आहे की लोकांनाही माहितीच नाही, लोकांकडून ही माहिती पोहोचून दिली जातच नाही आणि हे सत्ताधारी आणि असे खाजगी रुग्णालयाचं साटलोटा असतं हे महाराष्ट्रानं खूप वर्षापासून बघितलंय. आमची दुसरी पण भूमिका अशी की जे एक एक रुपया एकरनं जमिनी घेतलेल्या आहेत आणि जवळपास नव्याण्णव एकर जमीन ह्या हॉस्पिटलला राज्य सरकारनं दिलेली आहे, अशा ठिकाणी मोफत नाही पण किमान किफायत लोकांना परवडेल अशा दरामध्ये उपचार झाला पाहिजे, ही आम आदमी पार्टीची भूमिका आहे. आणि जे काही दोषी असतील याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आम आदमी पार्टीची भूमिका आहे. आम्ही इथं या ठिकाणी आज रुग्णामुळं, ॲम्ब्युलन्समुळं हॉस्पिटलमध्ये शांततेमध्ये आहोत, पण आमची मूळ भूमिका शांततेमध्ये नक्कीच नसणार. हे आम्ही प्रशासन, पुणे महानगरपालिका असेल, राज्य सरकार असेल, आरोग्यमंत्री असेल, पालकमंत्री असेल आणि मुख्यमंत्री असेल यांच्यासमोर आम्ही कडकपणे भूमिका मांडणार आहोत आणि दोन ते तीन दिवसामध्ये उग्र आंदोलन पालिकामध्ये करणार नक्कीच आहोत, हे आम्ही सर्वांनी ठेव ठरवलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे हे भाजप आमदारांचे जे पी ए आमदार जे आहेत त्यांचे जे पी ए आहेत त्यांच्या मिसेस ह्या होत्या, त्याच्यामुळे हे आत्ता आपल्या निदर्शनास आलं.
घेणार मी.
पण असे कितीतरी सर्वसामान्य लोकांच्या बद्दल ही बाब घडलेली असेल तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
नाही ताई, तुम्ही म्हणता ते खरंच आहे. इतक्या मोठ्या व्यक्तीने ज्यावेळेस ट्विट केलं, फेसबुकवर व्हिडिओ टाकला, त्यावेळेस आपल्या तुम्हाला आम्हाला कळलं. अशा अगिनत केसेस असतील या महाराष्ट्रामध्ये आणि या हॉस्पिटलमध्ये पण असतील ज्यांना उपचार नाकारला असेल आणि त्यांचाही मृत्युमुखी झाला असेल.
हॅलो, अरे बाईट घेतात मॅडम, एक दोन मिनिटं फोन तुम्हाला देतो, दोन मिनिटं थांबा, तुम्हाला देतो.
हे नियम सर्वच असले पाहिजे. त्यामुळे आमची एक भूमिका आहे की आम्ही यांचे फलक लागले पाहिजे की काय उपचार आहे, किती त्याचा रेट आहे.
दीनानाथ मंगेशकरच्या बाहेर आहे आम्ही.
हे महाराष्ट्र शासनचं रिझोल्युशन आहे, पुणे महानगरपालिकेचं रिझोल्युशन आहे की ते दर्शनीय ठिकाणी हे रेट कार्ड लागलं पाहिजे. त्याच्यासाठी आम आदमी पार्टी नक्कीच आग्रही राहील आणि यांच्याकडून कंप्लायन्स करून देण्याच्या भूमिकेत जाऊ की इथून पुढं तरी जे काही गोरगरीब असतील, सामान्य असेल, असे उपचार नाकारले नाहीच गेले पाहिजे, त्याच्या भूमिकेमध्ये आम्ही आहोत.
दीनानाथ जे हॉस्पिटल आहे त्याला धर्मादाय म्हणून हॉस्पिटल म्हटलं जातं. आता धर्मादाय हॉस्पिटलमध्ये जर इतर पेशंटवर अशा प्रकारचा जर डॉक्टरांचा हे होत असेल, म्हणजे अशा प्रकारचा अन्याय पेशंटवर होत असेल तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मुळात असं आहे की आरोग्य हा तुमचा आमचा हक्क आहे. जसा आपला शिक्षणाचा हक्क आहे ना, तसा कॉन्स्टिट्यूशनने बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हक्क दिला आहे की तुमचं आरोग्य चांगलं राहावं ही शासनाची जबाबदारी आहे. त्यामुळे इथल्या आरोग्य व्यवस्था चालवणे शासनाची जबाबदारी. त्याच्यातून हे केलेलं आहे की आमचे पैसे आहेत, एक रुपया नाममात्र शुल्कावरती जागा आणि त्याच्यावरती कोट्यावधींचं बिल्डिंग बांधली जाते, ती कुणाच्या पैशावर आहे? तर ती जनतेच्या पैशावर आहे. त्यामुळे जनतेला मोफत सुविधा देणं, जनतेला स्वस्त आणि चांगल्या सुविधा देणं ही त्यांची जबाबदारी आहे आणि यासाठीचे कायदे पण आहेत. असं असताना कायद्याचा भंग करतंय आणि इतका आरोग्यांचा आहे की मन सरकारचाच जो मदत कक्ष आहे तिथून यांना फोन येतो तरी हे ऐकत नाहीत. तुमचा आमच्याला कोण विचारणार? तुम्ही आम्ही काय आम्ही दहा दहा हजार वीस वीस हजार घेऊन फिरतो का? आमच्या जर घरातल्या महिला जर गर्भवती असल्या आणि त्यांना इमर्जन्सी लागली तर याला जबाबदार कोण? त्यांची मरून जावं ही सोय आहे का? ही सुविधा आहे का सरकारची? त्यामुळे हा प्रश्न आम्ही त्यासाठी विचारतो. त्यामुळे या इथल्या ज्या प्रशासनाने जे पत्र काढले ते बोगस आहे, ते फसवाफसवीचं आहे, दिशाभूल करणार आहे. मूळ प्रश्न जो आहे तो यांनी निधी कसा मागितला, यांनी ॲडव्हान्स डिपॉझिट कसे मागितले याचं उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे. जो महाराष्ट्राचा नर्सिंग होम ॲक्ट आहे त्याच्यानुसार यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे.
त्या परिवाराने तीन लाख रुपये भरून सुद्धा पण त्यांना इला म्हणजे वैद्यकीय उपचार देण्यात न आले नाही आणि त्यांनी म्हटले तुम्ही ससूनला घेऊन जावा. त्याच्यावर आपण काय प्रतिक्रिया देणार?
हेच आहे की यांना जबाबदारी घ्यायची नाही. मुळात त्यांनी जे कागदपत्र दाखल दाखवले आहेत त्याप्रमाणे दोन हजार वीस पासून हा व्यक्ती जी ॲडमिट जी मेली व्यक्ती, ती व्यक्ती यांची पेशंट होती, रुग्ण होती. म्हणजे इतक्या चार वर्षाचा यांचा डॉक्टर आणि यांचा संबंध आहे, असं असताना हे नाकारतायत. म्हणजे आपले तर पूर्वीच्या पद्धतीचा आता होम डॉक्टर, आपला घरगुती डॉक्टर नसतोच. तुम्ही अशा वेळेस जाल, अडचणीच्या वेळेस याल, तातडीची सेवा मागाल तर तुम्हाला ते फिरवायला लावतील आणि म्हणतील मरायचं तर मरा. ही ही योजना आहे यांची, सरकारी योजना.
आपलं पुढचं पाऊल काय असणार या आंदोलनाचं?
यामुळे आमची शंभर टक्के मागणी आहे की इथल्या फक्त या दवाखान्याच्या प्रशासनावर नव्हे, इथल्या आयुक्तांचा तर आरोग्य विभागाचे जे जे अधिकारी आहेत त्यांनी अंमलबजावणी केली नाही, म्हणून त्यांच्यावरती हा जो आरोप आहे हा त्यांच्यावरती आहे. सदोष मनुष्यवधाचा आरोप जो आहे आम्ही म्हणतोय तो खटला यांच्यावर चालू व्हायला पाहिजे.
आपल्याला फक्त ह्या हॉस्पिटल पुरताच न बघता पुण्यातल्या सर्व हॉस्पिटलबद्दल ही कारवाई अ, करा करायला हवी.
बरोबर आहे, तुम्ही म्हणता तेच आहे. पुणे परिसरामध्ये जवळजवळ साठ धर्मादाय आयु अशी रुग्णालय आहेत आणि या रुग्णालयामध्ये ना तो त्यांच्या बेडचा रिपोर्ट समोर येतो, ना किती जणांना पन्नास टक्के सेवा दिली ते समोर येतं, ना त्यांचे दरपत्रक समोर लागलेले असतात. ही सगळी सूट कुणी दिली तर या धर्मादाय आयुक्त आणि महापालिका आयुक्तांनी दिलेली सूट आहे. त्यामुळे हे जो प्रकार आहे हा फक्त एकाच हॉस्पिटल पुरता मर्यादित नाही. या पद्धतीची सर्व हॉस्पिटल ही जनतेच्या पैशावर उभी आहेत आणि ते जनतेलाच नागडं करतायत.
आज आपण पाहिलं गेलं तर प्रत्येक धर्मादाय आयुक्ताला धर्मादाय अ, हॉस्पिटल म्हणून नाव देणं गरजेचं आहे, पण आपण पाहिलं गेलं तर पुण्यात मोठ्या प्रमाणात हे कुठेच नाही आहे. याबद्दल आपण काय बोलू?
ही मागणी आपल्याला करोनाच्या वेळेस लक्षात आलं होतं की मुंबईमध्ये त्या मानानं सर्व्हिसेस आहेत, सेवा आहेत, पुण्यामध्ये या बेडची सुविधाच नाही आहे. पुण्यामध्ये आम्ही तेव्हापासून असं म्हणतोय, आम्ही आयुक्तालयामध्ये पण तेव्हा गेलो होतो की पुण्यामध्ये बेड उभ्या करा. पुण्यामध्ये काय करतायत, हे जागा रिकाम्या जागा ज्या आहेत ना जागा, तिथे मोठ्या मोठ्या बिल्डिंगा बांधतात आणि ते पीपीपी तत्वावरती चालवायला देतात. मग यांना चालवायचं नाही, यांना बिल्डिंग बांधायच्या, त्याच्यात पैसे कमवायचे. या पद्धतीचं पैशाचं धोरण या सगळ्या पालिकेमधल्या अधिकाऱ्यांचं पण आहे आणि आता प्रशासन चालवतं हे सगळं, ते मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार चालवत आहे. त्यामुळे हे सुद्धा यांचं धोरण हेच आहे की नुसती टक्केवारी मिळवण्यासाठी बिल्डिंग उभा करायची आणि ते चालवायला तिसऱ्यालाच द्यायच्या.
आपली पुण्यातल्या हॉस्पिटल संदर्भात मुख्यमंत्र्यांना काय मागणी आहे आपली?
मुख्यमंत्र्यांना आमची मध्यंतरी सुद्धा वारजेपासून सर्व हॉस्पिटल जी आहेत ती हॉस्पिटल ही सरकारने चालवावीत. इथे इमर्जन्सी केसेसच्या संदर्भात जर गरीब माणसाला असेल आज तर तुम्हाला फक्त एक कमला नेहरू आणि दुसरं ससून एवढी दोनच हॉस्पिटल आहेत जिथे इमर्जन्सी सेवा आहे. त्यामुळे इमर्जन्सी सेवेच्या बाबतीतला हा प्रश्न आहे. महिलांना जर गर्भाच्या संदर्भात काही प्रश्न आले तर त्यांना इमर्जन्सी सेवा मिळत नाही, त्यांना कमला नेहरूमध्ये जागा बेड मिळत नाही, तिथून ससूनला जायला सांगतात. या व्यक्तीला सुद्धा ससूनला जायला सांगितलं होतं. त्यामुळे ससूनची व्यवस्था अतिशय कोलमडून पडलेली आहे. त्यामुळे या सगळ्याच्या विरोधामध्ये आमची मागणी.